नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या कोर्सबद्दल माहिती घेतोय तर त्याच्या जास्त इन्फॉर्मेशनसाठी, त्या कोर्सबद्दल अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबतच कमेंटमध्ये दोन नंबर पिन केलेले आहे, तर त्या नंबरवर Call करून तुम्ही जास्तीची जी इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला लागणारी तर ती घेऊ शकता. जसं की कॉलेजच्या फीजचा स्ट्रक्चर कसं आहे, हॉस्टेल मेस आहे का, त्यानंतर आपल्याला फीज नेमकी कशी पेड करायची, इन्स्टॉलमेंट मिळतील का, कारण खूप महत्त्वाचं आहे. आता आपलं दोन हजार चोवीस, आपण डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आहोत आणि आपलं जे नीट यू जीचं काउन्सिलिंग आहे तर ते जवळपास संपलेलं आहे, कारण वीस डिसेंबर ही लास्ट डेट आहे आपल्या B M S B H M S college जॉईनिंगची. आणि आता मित्रांनो सध्या तो शेवटचा राऊंड सुरू आहे. म्हणजे थोडक्यात काल आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, सिलेक्शन लिस्ट आलेली होती शेवटच्या राऊंडची. आता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर एक्सप्लेन केलं होतं, थोडाफार साऊंडचा प्रॉब्लेम त्या व्हिडिओमध्ये आलेला होता. मित्रांनो जर तुम्ही डी फार्मला जर ॲडमिशन केली, डिप्लोमा म्हणतोय मी, आपलं जे ग्रॅज्युएशन आहे म्हणजे जो बी फार्म आहे, बॅचलरचा जो कोर्स आहे तर तो नाही, तर डिप्लोमा आहे डी फार्म की जो इझिली तुम्ही कंप्लीट करू शकता या दोन वर्षांमध्ये. जर तुम्हाला डिप्लोमा कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल फार्मसीच्या, फार्मसी जर समजा तुम्ही केलं तर नक्कीच पुढं तुम्हाला फ्युचर आहे, तुम्ही स्वतःचं मेडिकल स्टोअरसुद्धा टाकू शकता किंवा तुम्हाला इतर जॉब जे आहेत तर ते सुद्धा त्यामधून तुम्ही मिळवू शकता. जर तुम्हाला समजा डी फार्म करायचं असेल तर डी फार्मचं सध्या शेवटचं शेड्यूल जे आहे, अगदी काही दिवस डी फार्मच्या ॲडमिशनचे बाकी आहेत, पण सर्व कॉलेजमध्ये सीट्स आहेत असा विषय नाही. त्यासाठीच मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही नंबर देतोय, त्या नंबरवर नक्की एकदा Call करा. काही कॉलेजेस आहेत की जिकडे तुम्हाला डी फार्मला अजूनही ॲडमिशन मिळू शकते. आणि ही जी ॲडमिशन आहे, तुम्ही जर ओपनमध्ये असाल, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तरी काही मॅटर करत नाही. सर आम्ही एंट्रन्स एक्झाम दिलेली नव्हती, तो सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण डी फार्मला तुम्हाला जर ॲडमिशन करायची असेल तर तुमचा जे काय बारावीचा सायन्स आहे तर ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला एंट्रन्स वगैरे असं काही नाही, फक्त तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे नंबर दिलेले आहे तर त्या नंबरवर Call करून जी काय इन्फॉर्मेशन लागते तर ती मिळवायची आणि तुम्हाला जर सर्व गोष्टी पटल्या तर नक्कीच तुम्ही त्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकता. कारण आता हे शेवटच्या टप्प्यात आहे, तुमचं वर्ष वाया जाऊ शकतं, करिअर चांगल्या पद्धतीनं बनवायचं आहे. बी एस सीला ॲडमिशन न करताना तुम्ही जर डी फार्म केलं तर नक्कीच तुम्ही समोरचं जे फ्युचर आहे तुमचं तर ते चांगल्या पद्धतीनं तुम्ही करिअर त्यामध्ये करू शकता. ओके, नवीन असाल नक्की एकदा जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.